महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकारणात हलचल सुरू आहे. खरं तर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा टप्पा जवळ आलाय. म्हणजेच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपनं आतापर्यंत असा स्पष्ट संकेत दिलेला नाही की भाजप ही निवडणूक स्वबळावर लढणार की पुन्हा महायुतीच्या बॅनरखाली मैदानात उतरणार. पण जागा वाटप, स्थानिक समीकरणं आणि गटांतल्या स्पर्धेमुळे एकत्र लढणं कठीण जातंय हे मात्र नक्की. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी एक नवा मोहरा मैदानात उतरवलाय. म्हणजेच नेमकं काय तर फडणवीसांनी एक जुलै रोजी आमदार ravindra chavan यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड केली आहे. भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जागी आता चव्हाणांची वर्णी लागली आहे. एकेकाळी मंत्रिपदाची धुरा सांभाळणाऱ्या रवींद्र चव्हाणांच्या हाती आता पक्ष संघटनेची सूत्र आली आहेत. पण रवींद्र चव्हाणांना पुढे करून सध्या भाजप कोणते डाव टाकतंय ते सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Ravindra Chavan हे डोंबिवलीचे चार वेळा आमदार, माजी मंत्री व पालघर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होते. शिवाय शिवसेनेच्या ठिकाणी भाजपचे फलक लावण्याच्या त्यांच्या प्रयत्नांनी आणि लोकसभेत रत्नागिरी सिंधुदुर्ग ठिकाणी भाजपचं यश मिळवून देणाऱ्या कामगिरीमुळे त्यांना कोकणचा किंग मेकर म्हणून ओळख मिळाली. केंद्रीय निरीक्षक किरण रिजिजू यांच्या देखरेखीखाली भाजपने सध्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची जागा चव्हाण यांना दिली आहे. या निर्णयाची घोषणा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. चव्हाण यांनी कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपने संघटना व मतदार नोंदणीवर भर दिलाय. शिवसेनेने उद्देशित प्रकल्प करण्यासाठी भाजप आता अधिक निष्कर्षपूर्वक कोकणात संघटनात्मक बळ मिळवतंय. आशिष शेलार आणि चव्हाण यांच्या कार्यात्मक दौऱ्यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केलाय. पूर्वी narayan rane यांना संधी देण्याचा प्रयत्न झाला, परंतु भाजपच्या आतल्या विरोधामुळे ते टिकू शकले नाहीत. चव्हाण यांच्या नियुक्तीचा निर्णय हा या विरोधाचा थेट पराभव मानला जातोय. निवडणूक रणनीतीत स्थिरता आणि सहयोगी वातावरण दिली गेली, ज्यामध्ये कोकणचं हित समोर ठेवण्यात आलं आणि असेच उद्देश ठेवून भाजपनं ravindra chavan यांना पुढे करत महत्वाचे डाव टाकलेत. ravindra chavan यांना पुढे करत भाजपने खेळलेली पहिली चाल म्हणजे चव्हाण यांच्या नियुक्तीमागील अनेक समीकरणांमध्ये कोकणातील नेत्याला संधी देणं हा एक प्रमुख मुद्दा आहे. शिवसेनेचं वर्चस्व असणाऱ्या कोकणावर प्रभुत्व मिळवलं तर मुंबईवर सत्ता मिळवता येईल या कारणाने भाजपकडून कोकणमध्ये विस्ताराचे प्रयत्न सुरू आहेत. खासदार narayan rane यांना संधी दिल्यानंतरही भाजपमधूनच त्यांना विरोध झाल्यामुळे भाजपने आता चव्हाण यांच्या रूपात नवी चाल खेळली आहे असं देखील बोललं जात आहे. भाजपने कोकणात आता राजकीय बुद्धिबळाचा नवा डाव खेळलाय. आता मॅच फिक्सिंग सारख्या क्रिकेटी शब्दाचा वापर होत असला तरी सुद्धा खऱ्या राजकारणात हा बुद्धिबळाचा ठराविक रणनीती डावच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाजपने खेळलेली दुसरी चाल म्हणजे कोकणात स्थानिक लोकांची बांधणी.
चव्हाण हे कोकणात डोंबिवली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या भागात प्रभावित मानले जातात. त्यांनी विधानसभेत व समित्यांवर प्रभुत्व मिळवलंय आणि म्हणूनच किंग मेकर म्हणून ओळखले सुद्धा जाऊ लागले. चव्हाण यांनी चांगली संघटनात्मक कामगिरी करून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. शिवाय दीड कोटी नवीन सदस्य संघटन पर्व अशी मोहीम राबवली, ज्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकांची तयारी असल्याचं बोललं जात आहे. भाजपने खेळलेली तिसरी चाल म्हणजे कोकणात शिवसेना संपवण्याची रणनीती. ravindra chavan यांची अध्यक्षपदी नियुक्ती ही कोकणात भाजपला घट्ट स्थान मिळवून देण्यासाठी आणि माजी केंद्रीय मंत्री narayan rane यांचं महत्त्व कमी करण्यासाठी एक फसा मानला जातोय. खरं तर शिवसेनेची कोकणातील ताकद कमी करण्यासाठी भाजपने narayan rane यांना जवळ केलं होतं, पण आता शिवसेनेचे दोन गट झाले. लोकसभा विधानसभा निवडणुका आटोपल्या आहेत. राणे यांची फारशी उपयुक्तता राहिलेली नाहीये. त्यामुळे कोकणचे सुपुत्र अशी ओळख असलेले ravindra chavan यांना पुढे करून भाजप नवी चाल खेळतंय अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहेत. भाजपने मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात आपली पकड मजबूत करण्यासाठी कोकण क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलंय आणि याच धोरणावर ravindra chavan यांना नवीन प्रदेशाध्यक्ष पदावर ढकललंय. कोकणी माणसाला बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईचा पहिला महापौर म्हणून निवडून भावनिक राजकारण व संवेदनशील प्रतिनिधित्व निर्माण करण्याचा इतिहास आहे. राजकारणात भावना, भाषा, प्रादेशिक ओळख यांचा वापर महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आलेत. भाजपने हे लक्षात घेतलंय की मुंबईवर प्रभुत्व मिळवण्यासाठी कोकणाचा भक्कम ताबा आवश्यक आहे आणि त्याच मार्गावर ravindra chavan यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून स्वीकारलंय असं देखील आता बोललं जात आहे. या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? नारायण राणेंना साईडलाईन करत चव्हाणांना पुढे करून शिवसेनेची कोकणातली ताकद कमी करण्यात भाजप यशस्वी होईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.